अरे तुमच्या पोटात काय दुखायला लागलं रे? जरांगे पाटलांनी जर एखादी भूमिका घेतली, अरे गेली चौदा महिना तो माणूस मराठा समाजासाठी उपोषण सो करतोय, त्याच्या घरदार त्यानं सोडून समाजासाठी बाहेर आहे. त्यांनी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिका तुमच्या पोटात, अरे बाकीच्यांच्या पोटात दुखतंय, हे दुखतंय, दुखू द्या, कारण का त्यांच्या दुखणारच, पण मराठा समाजातील जे लोक आहेसा तुम्ही आपण, ते तुमच्या लोकांना तुमच्या पोटात दुखतंय तरी का? मला एक कळत नाही. अरे मरा काय जरांगे पाटलांचा एक वैयक्तिक विकास होणार आहे का हेतून? या एकमेव जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं ह्या मराठा समाजाच्या आंदोलनाला गती मिळाली महाराष्ट्रात कितीतरी, आणि आरक्षणाचा विषय हा एकदम शेवटच्या टप्प्यापर्यंत आला. हे का तुमच्या लक्षात येत नाही? जरांगे पाटलांची भूमिका बदलली, हे तुमचे व्हिडिओ चालायसाठी, तुमचे तुम्हाला प्रसिद्धी मिळण्यासाठी तुम्ही जरांगे पाटलांची वाटेल ते बोलताय. कोण कोण इन्फ्लुएन्सर आहे सोशल मीडियामधले, ते लोक काही काही बोलत येते जायला जरांगे पाटलांची भूमिका, जरांगे पाटलांनी मराठा समाजाला गंडवलं बिंडवलं. अरे तुम्हाला बोलायची काय लाज आबरू आहे का नाही? आपलं बघा ना, आपला त्या माणसाची जेवढी क्रेडिट आहे ना, अरे त्याच्या एका हक्के वाका महाराष्ट्र गोळा झाला, आपल्याला तोंडात मारायला माशी जवळ येईना आपल्या, तरी त्यांच्या त्यांची तुम्ही बोलताय. तुम्ही त्यांचं बोलणं सोडून द्या, त्यांची आपली लायकीच नाही ती. त्या माणसानं महाराष्ट्र अक्का अक्का महाराष्ट्र मराठा एक केलाय त्या माणसानं, आणि त्यांनी त्यांनी भूमिका का घेऊ नये भूमिका ज्या आला मराठा ज्या ह्याच्यामध्ये आंतरवली सराटीमध्ये जेव्हा भाजप सरकारनं ह्या ह्या सरकारनं मराठा समाजाच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला, त्या टायमाला त्या लाठीचार्जमध्ये कितीतरी आया बहिणीनं कितीतरी लोकांना इजा झाल्या, दुखापती झाल्या, कितीतरी मराठा बांधव केसेस झाल्या, कितीतरी मराठा बांधव तडी पारायचं, हजारो मराठा बांधवांनी या आंदोलनासाठी जीव आपलं बलिदान दिलंय. हा अण्णासाहेब पाटलांची बसणं मराठा समाजाच्या विषयाला आंदोलनाचा म्हणजे आरक्षणाचा विषय चालू झाला ते जरांगे पाटलांची पर्यंत. आज हे आंदोलन शेवटच्या टप्प्यात आहे. हे मराठा समाजाला कधीही आरक्षणाचा आनंद भेटू शकतो. कधी तुम्ही मराठा समाजात असले व्हिडिओ बनवून फूट पाडताय, तुम्ही मराठा समाजाला काय तुम्ही जरांगे पाटला हो करीत नाही स्वतःच्या प्रसिद्धीसाठी. आणि जरांगे पाटलांनी का करू नये, का करू नये? त्यांनी, मी तर म्हणतो त्यांनी करावं, त्यांनी कुणाला त्यांनी पाडावं कुणाला काय कुणाला अजून असं काय बोलले नाहीत, पण त्यांनी सांगितले मी माझी सगळे सगळं सगळं मी मराठा समाजाच्या हातात दिले, समाजाला ठरवावं. पण मला जरांगे पाटील तुम्हाला विनंती आहे राव, जरांगे पाटील साहेब विनंती आहे माझी की या समाजावर राव भरोसा ठेवायचा का समाज नाही. म्हणजे ते पूर्वीच्या काळात एक उदाहरण होतं, म्हणजे हे की माणसं म्हणतात की आताच्या काळात जर लंका रावणाची असती, आताच्या काळात रावण असताना त्याची लंका असती आणि आपल्या एकूण जर रामाच्या संगतीने गेलेलं तर युद्ध करायला गेलेलं सैन्य लांग रावणाची लंका बघून अर्धे रावणाच्या सत्ता अर्ध्यापेक्षा जास्त रावणाच्या साईडला झाली असती तर असा हा मराठा समाज आताचा झालाय. मी मराठा समाजाला किती साहेब आहे ना माहिती आहे का जरांगे साहेब, तुम्ही माझे मला तुम्हाला विनंती आहे की हा समाज फक्त तुमच्याजवळ कितपत राहतोय ह्याचं मला थोडं हे आहे, पण राहील एवढं समाज आहे. पण काही लोक समाजामध्ये तुमच्यापासून आपल्या समाजामध्ये फूट पाडून समाजात विघ्न पैदा करून आपल्यापासून बाजूला जायचा प्रयत्न करतील. ही लोक त्या स्थानिक नेत्याच्या, स्थानिक आमदार खासदाराच्या, स्थानिक नगरसेवकाच्या जवळची त्यांच्या फायद्यासाठी वैयक्तिक समाजात समाज गेला, ह्याच्यात आपला फायदा झाला की बास समाज समाजात ही लोक तेढ लावतील. मराठा समाज जो समाज एकत्र आला त्यात ही हे असले लोक निवडा, असले लोक समजून घ्या, असले लोकांचे विश्वास म्हणजे हे लोक लक्षात ठेवा साहेब. आणि मराठा समाजाला सुद्धा सांगतोय की आपल्यात असली लोक जी आहेत की माझा नेता आमदार, आमचा नेता खासदार, आमचा, अरे आपला एकच नेता आता आहे, एकच, बाकी कोणी नाही. आपल्यासाठी कुणी काय केलं नाही, आपल्या समाजासाठी कुणी काय केलं नाही आणि ह्या समाजाला कोणी वाली नाही जरांगे पाटलांशिवाय. समाज त्यांनी अरे कुणीतरी उठलं ना मराठा समाजाचा आवाज, मी म्हणत नाही जरांगे पाटलांना, आपण त्यांनी डेअरिंग करून मराठा समाजाचं पुढे लीड केलं, मराठा समाजासाठी काहीतरी करतोय म्हणून तर मराठा समाजाला डोळं झाकून त्यांची विश्वास ठेवलाय. तुम्ही तुम्ही त्यांची मापं काढायचं बंद करा. जरांगे पाटलांनी शरद पवारांचं ऐकते, अरे तुम्हाला का करायचं शरद पवारांचं ऐकते? शरद पवारांचं काय हे घेऊन बसलेले का त्यांनी मक्तेदारी घेतले का जरांगे पाटलांनी? त्यांनी ठरविल, त्यांनी समाजाच्या हातात दिलं, तुम्ही समाज ठरवा कुणाला पाडायचं कुणाला नाही. आणि त्यांनी जर सांगितलंच उद्या, आता जरांगे पाटील आता या राहिलेल्या आठ दहा दिवसात महाराष्ट्रभर दौरा करणार, ते ज्या रस्त्यानं जातील, ज्या ज्या तालुक्यातनं जातील, आणि त्यांनी जर नुसतं सांगित गेले ना, नुसते सांगित की बाबा हे आणि आपल्याला लय त्रास दिला, ह्यांना घरी बसवा, बास कार्यक्रम झालाच म्हणून समजायचं. हा, त्यामुळं तुम्ही किती बोंबला, मराठा समाजाचा इम्पॅक्ट हा लोकसभेत पण दिसला होता आणि विधानसभेत पण दिसणार. मराठा समाजाला कमी लेखू नका. मराठा समाज महाराष्ट्राभर प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र समाज मराठा समाज ढिगबं आहे, ढिगबं. हा, आणि ह्या ढिगबं मराठा समाज आहे ना बराबर एकाएकाची राख रांगोळी करायसाठी तयार आहे. फक्त मराठा समाजाला विनंती आहे की आपलं आपल्याला कोण दिशा दाखवील इकडं लक्ष द्या. आपल्या समाजाला किंवा आपल्या आपल्या परिवार आपल्या आजूबाजूला किंवा आपलं आपल्या समाजाचं कसं भलं होईल इकडं लक्ष द्या. बाकी लय जण आतापर्यंत बोळवण केली एव मराठा समाजाची. जरांगे पाटलांनी घेतलेला निर्णय, निवडणूक न लढणार लढण्याचा निर्णय हा मला योग्यच वाटतो. कारण का एका जाती कोणत्या निवडणूक लढली जाणार नाही हे त्यांनी ओळखलं होतं. आणि जर तरी पण समाज रेट्या पुढे जर त्यांनी निवडणुका लढल्याच असते आणि उद्या समाजाचे उमेदवार पडले असते तर आयुष्यभर त्या समाजाच्या उमेद समाजाला किंवा त्या उमेदवाराला मान खाली घालून जायला लागला असेल लागला असतं. हे पाटलांना नको होतं. समाज आपला जो ताट म्हणून तयार आता उभा राहिलाय त्याला मान खाली घालवायची नाही पाटलांनी सांगितलं होतं. आणि पाटलांच्या कुठल्याच, तो लय माणूस हुशार आहे, हा एवढा एवढा त्याच्या देहकोडीवर बॉडी धडीवर जाऊ नका. तो माणसाची एवढी मेमरी खतरनाक आहे. तो एक दिवस एक दिवस असा येईल की त्या माणसाचं आताच आता त्या माणसाचं एवढं वर्चस्व आहे, तर भविष्य काळात त्या माणसाचं काय वर्चस्व असेल हे समजून जावा. आणि माझा माझा जो मराठा समाजाला माझं सांगणं आहे की बाबा मी मराठा इथं मराठा समाजातल्या लोकांनी नेता दादा नाना तात्या साहेब ह्यांना बाजूला सारून जे साहेब सांगतील, जरांगे साहेब सांगतील किंवा जरांगे पाटलांची जी इच्छा असेल ते करा, ते करा. उद्या त्यामुळं उद्या ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो विषय आहे, जे आंदोलन आहे, त्या आंदोलनाला अजून ताकद येईल. नंतर हे तर तुम्ही जर डळमळ झाला असा तर ते एवढं मोठं तयार झालेलं आंदोलनाचं हे रोपटं उद्या ते असं विस्कटून मोडून तुडून मोडून जाईल. त्यामुळं तुम्ही समजून जावा, विचार करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, जे माझी तळमळ आहे ती मी सांगायचा प्रयत्न केला. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाट चांगला वाटला आणि मी जर व्यवस्थित बोलतोय असं वाटलं तुम्हाला तर माझ्या व्हिडिओ समाचार महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.